श्री रामनवमी उत्सव निमित्त शिर्डी ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या व्यासपीठावर अनेक मान्यवरांचा तसेच कलाकारांचा सत्कार सन्मान होत असताना शिर्डीतील दोघा आपल्या शिक्षणाच्या जोरावर उत्तुंग भरारी घेत थेट जपान वारी करण्यासाठी सज्ज असलेल्या तरुणींचा काल लावणी सोहळ्याच्या व्यासपीठावर शिर्डी ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थानच्या वतीने श्री साईबाबांची शाल व साई प्रतिमा भेट देत सत्कार करण्यात आला. शिर्डीतील सलून व्यावसायिक असलेले नवनाथ विश्वासराव यांची कन्या संज्ञा नवनाथ विश्वासराव आणि संस्कृती तांबे या दोन्ही शिर्डीच्या लेकी कोपरगावच्या संजीवनी कॉलेजमध्ये शिक्षण घेत असून इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिकत आहेत. दरम्यान त्यांची ओपन अप कन्स्ट्रक्शन या जपान येथील कंपनीसाठी या दोघींची निवड झाली असून शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाच्या मंचावर हजारोंच्या उपस्थितीत दोघा कर्तृत्ववान तरुणींचा सत्कार करण्यात आला. साई समर्थ पतसंस्थेचे पिग्मी एजंट म्हणून काम पाहणारे नवनाथ विश्वासराव यांनी आपल्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षित केलं असून आज मुलीच्या कर्तृत्वानं वडिलांची आणि शिर्डीची सुद्धा मान उंचावली असून या दोन्ही तरुणींची प्रेरणा घेत इतर मुली देखील यशाला गवसणी घालतील असा विश्वास माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते यांनी व्यक्त करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
खरंच एक अभिमान वाटतो की आपल्या शिर्डीच्या काही गुणी गुणी कन्या आहेत, त्यांचा देखील कौतुक करणं आमच्या शिर्डी ग्रामस्थांसाठी खूप महत्त्वाचं आहे असं आम्हाला वाटतं. कारण या कन्यांचं प्रेरणा घेऊन निश्चितच येणारी पिढी घडत असते असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे मी या, या मंचावर मी त्यांना विनंती करतो की संस्कृती तांबे व सहान्या नवनाथ विश्वासराव कृपया दोघींनी या ठिकाणी मंचावर यायचं आहे. आपला सत्कार या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं करणार आहोत. आणि संस्कृती तांबे या दोघींची जपानला निवड झालेली आहे. या दोघी संजीवनी कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर ओपन अप कन्स्ट्रक्शन साठी अतिरिक्त जो अभ्यास असतो एम एसचा ते घेण्यासाठी या दोघींची निवड झाली आहे. तेव्हा टाळ्यांच्या गजरामध्ये या दोन्ही शिर्डीच्या कन्यांचा आपल्याला या ठिकाणी कौतुक करायचं आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.